नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 1 सप्टेंबर पासून या राशन कार्ड धारकांना मिळणार मोफत राशन, काय आहे नवीन नियम लागू? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राशन कार्ड योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, जी गरीब आणि गरजू लोकांना स्वस्त दरात अन्नधान्य पुरवते. अलीकडे सरकारने या योजनेत काही नवीन नियम लागू केले आहेत. या नवीन नियमामुळे योजना अधिक पारदर्शक आणि प्रभावी होण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, नवीन नियमाचा उद्देश काय? शिधा वाटप व्यवस्थेत पारदर्शकता आणणे आणि त्यांचा लाभ केवळ खऱ्या गरजू लोकांपर्यंत पोहोचणे हे सरकारचे मुख्य ध्येय आहे. या नियमामुळे बनावट लाभार्थी रोखण्यात आणि योजनेचा गैरवापर कमी होण्यास मदत होईल. तसेच सरकारी संसाधनाचा अधिक चांगला वापर करता येईल. मित्रांनो, राज्य सरकारने प्रमुख नियमे काय दिली आहेत? सर्व शिधापत्रिक धारकांना त्यांचे आधार कार्ड रेशन कार्डशी जोडणे अनिवार्य आहे. यामुळे बनावट लाभार्थी शोधणे सोपे होईल. तसेच रेशन दुकानातून धान्य घेताना बायोमेट्रिक सत्यापन करणे आवश्यक आहे. यामुळे खोटे व्यवहार रोखता येतील. तिसरी गोष्ट म्हणजे नवीन शिधापत्रिकेसाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. यामुळे प्रक्रिया पारदर्शक होईल. चौथी गोष्ट म्हणजे शहरी भागात वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयापेक्षा जास्त असलेल्या कुटुंबांना शिधापत्रिका मिळणार नाही. पाचवी गोष्ट म्हणजे दरवर्षी शिधापत्रिकेची माहिती अपडेट करणे आवश्यक आहे. यामुळे अचूक माहिती राखली जाईल. मित्रांनो, लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया काय असेल? नवीन अर्जदारासाठी सरकार लाभार्थी यादी प्रसिद्ध करत आहे. या यादीमध्ये आपले नाव तपासण्यासाठी अर्जदार सर्वप्रथम सरकारी वेबसाईटला जावे. तुमचे राज्य आणि जिल्हा अन्नधान्य विभागाची माहिती भरा आणि कॅप्चर कोड प्रविष्ट करा आणि शोध बटनावर क्लिक करा आणि यादीत तुमचे नाव आहे का ते बघा. त्याचप्रमाणे लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. लवकरात लवकर तुमचे आधार कार्ड शिधापत्रिकेशी जोडणे अनिवार्य आहे. दरवर्षी तुमच्या शिधापत्रिकेची माहिती अपडेट करा. तसेच रेशन दुकानात धान्य घेताना बायोमेट्रिक सत्यापन करण्यास तयार राहा. चौथी गोष्ट म्हणजे कोणत्याही समस्येसाठी ऑनलाईन तक्रार नोंदवण्याची सुविधा वापरा. सर्व नवीन नियमाचे काटेकोरपणे पालन करा. शिधापत्रिका योजना अधिक प्रभावी आणि पारदर्शक करण्यासाठी हे नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. प्रत्येक लाभार्थ्याने त्यांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. या नियमाचा केवळ योग्य लोकांनाच फायदा होणार आहे, तर सरकारी संसाधनाचा अधिक चांगला वापरही होईल. शिधापत्रिक धारकांना या नियमाची जाणीव ठेवून वेळीच आवश्यक ती कार्यवाही करावी जाणे गरजेचे आहे. त्यांना या महत्त्वाच्या शासकीय योजनेचा लाभ मिळत राहील आणि या नवीन नियमामुळे शिधापत्रिका योजना अधिक मजबूत आणि प्रभावी होईल. गरजू लोकांना स्वस्त दरात अन्नधान्य मिळण्याची खात्री देण्यासाठी हे नवीन नियम महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.